नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये bhumi आता धावत धावत खाली उतरते आणि ती तिच्या गेटच्या बाहेर निघून सगळीकडे ते आजी आजोबा कुठे दिसत आहेत का याची वाट बघत असते. त्याच वेळेला ती एके ठिकाणी पोचते जिथे भरपूर वारकरी जमलेले असतात आणि ते पायीच वारी चालत असतात आणि ती खूप टेन्शनमध्ये येते. वारकरी दिसतात की नाही याचं तिला काळजी वाटत असते. त्याच वेळेला समोर तिला ते दिसतात आणि त्यांना पाहून तिला खूपच आनंद झालेला असतो. तर इथे ज्या चाव्या असतात त्या रागिनी घेऊन खूप खुश असते आणि म्हणते की फायनली या चाव्यांची मालकी ही माझ्याचकडे राहणार, काही झालं तरीही या भूमीच्या ताब्यामध्ये या चाव्या मी जाऊच देणार नाही. फायनली bhumi परत जिंकली, शेवटचा डावच हरलीस तू bhumi, असं म्हणून ती खुश होत असते. तेवढ्यात तिथे पौर्णिमा येते आणि म्हणते की आई हे बघा, आता जास्त काही तुम्ही एक्सायटेड होऊ नका. तेव्हा ती म्हणते की का गं, असं का बोलतेस तू, ती bhumi तर आता हरली आहे ना, मग काय आता चाव्या तिच्याकडे कधीच जाणार नाहीत. तेव्हा पौर्णिमा म्हणते की हे बघा, हा तुमचा अगदी गैरसमज आहे, कारण तुमचा हा गैरसमज मनातून काढून टाका. तुम्हाला वाटतंय तसं काहीही होणार नाहीये. तुम्ही म्हणता ना प्रत्येक वेळा की भूमीला अंडर एस्टिमेट करायचं नाही, तेच मी तुम्हाला लक्षात आणून देते. तुम्ही मागेच बोलला होतात की भूमीला अजिबात अंडर एस्टिमेट करायचं नाही, ती काहीही करू शकते. त्याच वेळेला रागिनी म्हणते की म्हणजे मग तुला काय म्हणायचं आहे? ती म्हणते की bhumi अजून शांत बसली नाहीये, पूजा झाली नाहीये म्हणून ती घराच्या बाहेर पडली आहे. aakash ला सांगितलंय काही झालं तरी ही पूजा ही होणारच. हे ऐकल्यावर भूमीला भूमीचं म्हणणं ऐकल्यानंतर रागिनीला धक्काच बसतो. तर इथे आजी रडत बसलेली असते. आजीला aakash म्हणतो की आजी प्लीज शांत हो, अशी रडू नकोस, मला माहिती आहे तुला या सगळ्यामुळे खूप त्रास झालाय, पण खरं तर भूमीने फोन केला होता अगं, हे सगळं कसं झालं ना तेच कळलं नाही. त्याच वेळेला आजी रडत रडत म्हणते की नाही रे aakash, इतक्या वर्षाच्या या सेवेत खंड पडला हेच खरं, म्हणूनच मला खूप वाईट वाटतंय. ही सेवा विठुरायाच्या चरणी रुजू नाही झाली याचा जास्त त्रास होत आहे मला. त्यावेळेला तिथे रागिनी आणि पौर्णिमा मुद्दामच सुतकी चेहरे घेऊन येतात आणि म्हणतात की आई जरा शांत हो, मला कळतंय बहुतेक भूमीने फोन केला असेल असा तिला भास झाला असेल. तेव्हा aakash म्हणतो की नाही, पण आत्या ती बोलली की तिने फोन केला तर मग नेमकं काय झालं? त्याच वेळेला आता रागिनी म्हणते की हे बघ, मला तरी असंच वाटतंय की तिला असे भास झालेत, जरी तिला लक्षात येत नसलं तरी आपल्याला माहीत आहे ना की ती अजूनही आजारी आहे, ती अजून मानसिकदृष्ट्या बरी झाली नाही, म्हणून मग तिला असं वाटत असेल की तिला फोन केलाय, ती हा झालेला केवळ एक भास असू शकतो, पण तिने फोन केला नाही आहे हे सत्य आहे, हे आपल्याला माहीत आहे ना, मग उगीचच आपण तिला का असं बोलायचं? हां, हे तर खरं आहे की भूमीने काही मुद्दाम केलं नसेल, हा तिच्या आजाराचा भाग असेल, पण एका प्रकारे भूमीच्या हातून ही एक चूक घडली आहे ना. पंचवीस वर्ष आपण विठुरायाची सेवा करतो, आपल्या घरी पंचवीस वर्ष झाली विठुरायाची पालखी येते, आपण त्यांचं स्वागत निरोप सगळं काही करतो, पण आता आता नेमकं काय करायचं तेच कळत नाही, कारण आपण आता त्यांना बोलवलं नाही, इतक्या वर्षाच्या सेवेत खंड पडला असं झालंय ना. आणि कुठे ना कुठेतरी याला सगळ्याला bhumi जबाबदार आहे. bhumi नेमकी या शेवटच्या परीक्षेमध्ये नापास झाली आणि शेवटची परीक्षाच ती जिंकू शकली नाही, याचं मार फार मनाला वाईट वाटतंय असं म्हणून मुद्दामच ती वाईट वाटण्याचं नाटक करत असते. तर इथे आजीच्या डोळ्यात जास्त पाणी येत असतं. तर पौर्णिमा म्हणते की हो ना ताई, कदाचित हे सगळं करायला विसरलीच असेल, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, बहुतेक या सगळ्याचाच तिला खूप त्रास झाला असेल म्हणून ती निघून गेली असेल. आता आजी म्हणते काहीही असो, पण इतक्या वर्षात माझ्या पंचवीस वर्षात विठुरायाच्या सेवेत कधी मी आषाढीच्या दिवशी खंड पडू दिला नाही, पण तो खंड आजच्या दिवशी पडला याचं मला जास्त वाईट वाटतंय आणि या सगळ्यामध्ये bhumi कुठे ना कुठेतरी कारणीभूत आहे असं आजी बोलून दाखवते. आणि त्यानंतर मग रागिनी म्हणते की आता काय करायचं आई, आले जेव्हा देवाजीच्या मनात. तेवढ्यात तिथे bhumi येते आणि म्हणते की त्याच्या पुढे कोणाचंही चालेना असं म्हटल्यावर सगळेजण भूमीकडे बघायला लागतात. भूमीचा तो महत्त्वाकांक्षी चेहरा पाहून रागिनी आणि पौर्णिमाचे चांगलेच बँड वाजतात. ती म्हणते की थांबा आजी आणि aakash इकडे या. तेव्हा सगळेजण भूमीकडे जातात आणि bhumi म्हणते की नाही आजी आत्या, आपल्या इतक्या वर्षांच्या सेवेत मी नाही खंड पडू देणार, मी माझी चूक सुधारलेली आहे. हे ऐकल्यानंतर सगळेजण मागच्या बाजूने बघू लागतात. bhumi म्हणते की आपली विठुरायाची सेवा कधीही अपूर्ण राहणार नाही, दरवर्षीप्रमाणे पंचवीस वर्षाप्रमाणे ती प्रथा पूर्ण होणार आणि आपण आता साक्षात आपल्या घरी सदेव विठ्ठल रखुमाई मी घेऊन आलेली आहे, सदेव विठ्ठल आणि रखुमाई देखील आलेले आहेत असं म्हटल्यावर आता आजी आणि आजोबा दोघेजणही सगळ्यांच्या समोर येतात. आजी आजोबांकडे सगळेजण पाहत असतात आणि त्याच वेळेला त्यांना पाहून रागिनी आणि पौर्णिमाला काहीच कळत नसतं की नेमकं हे काय आहे. आजी ही अगदी कुतूहलाने त्यांच्याकडे बघत असते. नंतर आजी आणि आजोबा या दोघांनाही bhumi म्हणते की आजी आजोबा यात या, आत या. आणि ते आल्यानंतर सगळेजण बघायला लागतात की नेमकं काय आहे. आजीला aakash ला आता भूमीचा खूपच अभिमान वाटतो आणि bhumi त्या दोघांनाही हात धरते आणि हात धरून त्यांच्या हाताने दोघांनाही ती आतमध्ये आणते. त्यावेळेला सगळेजण अगदी आनंदाने त्यांच्याकडे बघत असतात. aakash ला मात्र पूर्णपणे भरोसा असतो की काही झालं तरीही bhumi तिचा शब्द खरा करणार म्हणजे करणार. नंतर आजी पुढे येते. bhumi म्हणते की aakash आजी. तेव्हा आता आजीला ते रामकृष्ण हरी म्हणतात, तेव्हा आजी पण रामकृष्ण हरी असं त्यांना म्हणते. तेव्हा भूमीला आजी विचारते की bhumi हे काय आहे, हे कोण आहेत आजी आजोबा? तेव्हा ती म्हणते की सगळ्यांना सांगते सांगते सगळं. हे काय आहेत ना, पंचवीस वर्ष झाले हे आजी आणि आजोबा पांडुरंगाची विठुरायाची अशी वारी करतात आणि दरवर्षी ते जात असतात आणि इतके वर्ष झाले त्यांच्या या सगळ्या सेवेत त्यांनी कधीही खंड पडू दिलेला नाही. दरवर्षी त्यांना जमेल तसे ती विठुरायाच्या पालखीला वारीला जातात, पंढरपूरला जातात. bhumi म्हणते की मग मग तू त्यांना इथे का घेऊन आली आहेस? तेव्हा bhumi म्हणते की आत्या, मी त्यांना इथे घेऊन आली आहे कारण माझी अशी इच्छा आहे की आपण त्यांची पूजा करावी. खरं तर साक्षात पंढरपूरच्या या सगळ्या मातीला, धरतीला त्यांचे पाय लागले आहेत आणि त्यांच्या कणाकणात विठुरायाची भक्ती सामावलेली आहे. त्यांचा प्रत्येक श्वास हा विठुरायाचा आहे आणि म्हणूनच आपण प्रत्येक श्वासागणिक त्यांना विठुरायाचे भक्त म्हणू शकतो. आणि आपला विठुराय पण असाच आहे ना, जो त्यांची भक्ती करतो तो त्यांच्या अंगाअंगात वसलेला असतो आणि कणाकणात बसलेला देखील असतो. म्हणूनच मी त्यांना इथे घेऊन आले, कारण काही झालं तरीही ते विठुरायाचे भक्त आहेत आणि त्यांचं दर्शन आणि त्यांची पूजा करणं म्हणजे साक्षात विठुरायाचीच पूजा करण्यासारखं आहे. त्याच वेळेला आता हे ऐकल्यानंतर सगळ्यांना भूमीचं पट म्हणणं पटलेलं असतं, मात्र रागिणीला हे म्हणणं पटत नाही. तेव्हा bhumi म्हणते की हे बघा, आपल्याला यांच्याबरोबर प्रत्येक क्षण घालवता येईल हा आनंदासारखाच आहे. हे आजी आजोबा म्हणजेच साक्षात विठ्ठल आणि रखुमाई आहेत असं मला वाटतं. आणि त्याच वेळेला मग आता आजीला इतका सगळा आनंद झालेला असतो की साक्षात विठ्ठल आणि रखुमाई हे आजीच्या दरबारी आलेले असतात. पण मात्र bhumi हे बोलत असताना रागिणीमध्येच खोडा घालत म्हणते की हे बघ bhumi, मला तरी हे मान्य नाही. आपली दरवर्षी पालखी येते पालखी, आणि या पालखीमध्ये जो देव असतो त्याची आपण पूजा करतो, त्याची आराधना करतो. तू सरळ दोन माणसांना घेऊन आलीस आणि म्हणत आहेस की यांची आपण पूजा अर्चा करूया, मला तरी हे मान्य नाही. हे केलं म्हणजे सुख सुधारले असे होणार नाही. bhumi, तू चुकली आहेस हे मान्य कर. आणि आता सध्या तरी मला इतकंच कळतंय की तू चुकलीस, बाकी आईला काय वाटतंय ते बघ, कारण काय आहे ना, काही झालं तरीही आईलाही असंच वाटेल असं मला वाटतंय. त्याच वेळेला मग आता bhumi म्हणते की मला असं म्हणायचं नाही आहे, कारण ते विठ्ठल रखुमाईचंच रूप आहेत आणि आपल्याला संत काय सांगून गेलेले आहेत की देवामध्येच विठ्ठल पाहावा आणि माणसामध्ये देखील विठ्ठल पाहावा आणि विठ्ठलच हा माणसात वसलेला असतो. म्हणूनच मी या सगळ्याचाच विचार करून त्यांना इथे घेऊन आले. तेव्हा आजी म्हणते की bhumi, तू जे काही म्हणतेस ना ते अगदी योग्य आहे. तुझ्या म्हणण्याला मला दाद द्यावीशी वाटते. हां, तू मोठी चूक केली होतीस. इतक्या वर्षाचा आपल्या विठुरायाच्या परंपरेमध्ये आज खंड पडणार होता, पण नाही, आज तू उत्तम प्रकारे तुझी ती चूक सुधारलेली आहेस. म्हणूनच मी आता सांगते की या सगळ्याची अशाच प्रकारे आपण सुरुवात करूया, यांची पूजा करूया. तेव्हा मग आता bhumi म्हणते की पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, आणि त्याच वेळेला आजोबा आता तो टाळ वाजवतात आणि पंढरीनाथ महाराज की जय असे सगळेजण म्हणतात. तर इथे पौर्णिमा आणि रागिणी दोघीजणीही एकमेकींकडेच बघू लागतात आणि पुन्हा त्यांचा डाव फसलेला असतो. तेव्हा पौर्णिमा म्हणते की बघितलं, भूमीचं सगळी गोष्ट ही तोडे देणारी नसते ती अशी. तर इथे आजी आजोबांना bhumi आणि aakash दोघेही बसवतात, त्यांना हळद कुंकू लावतात आणि अगदी व्यवस्थितपणे ते विठुरायाची जशी पूजा करतात तशाच प्रकारे दोघांचं अगदी पूजन करत असतात. आणि त्यानंतर मग आजीच्या डोक्यावर पुष्प वाहून ते पुढची पूजा सुरू करतात. bhumi aakashची पूजा झाल्यानंतर आजी येते आणि आजी आणि आजोबांच्या आणि त्या दुसऱ्या आजीच्या गळ्यामध्ये तुळशी माळ घालते आणि त्यांना नमस्कार करते. त्यानंतर bhumi म्हणते की आत्या आणि पौर्णिमा तुम्ही पण या. तेव्हा मग आत्या येते आणि अगदी वाईट चेहऱ्याने ती त्या दोघांचीही पूजा करते. तिच्या चेहऱ्यावर जराही आनंद नसतो आणि bhumi आत्याला द्यायला वस्त्र देते. तेव्हा आत्या त्यांना वस्त्र दान करते. पौर्णिमा देखील त्यांना काही भेटवस्तू देते आणि त्याच वेळेला दोघांची पूजा झालेली असते. आजीला bhumi म्हणते की इथेच बसा, तुमचे पाय थकले असतील ना, इतकी वर्ष पायाला खडे वगैरे टोचतायत, थांबा तुमच्यासाठी मी गरम पाणी करून येते. तेव्हा bhumi आतमध्ये गरम पाणी करण्यासाठी जाते आणि तिथेच किचनच्या जवळ मुद्दामच रागिनी बाहेर पाणी ओतून ठेवते. तेव्हा लगेच पौर्णिमा येऊन म्हणते की अहो काय करताय? तेव्हा ती म्हणते की बघते ना आता ही bhumi कशी येते ती. तेव्हा तितक्यातच भूमीचा पाय घसरणारच असतो, गरम पाण्याचा टोप हातात होतो, तितक्यात aakash येतो आणि भूमीला सावरत तो टोपाला देखील हात लागतो. त्याच वेळेला टोपाला हात लागल्यामुळे aakashचा हात जरासा भासतो. bhumi म्हणते की अरे aakash काय झालं? तेव्हा आता ती पटकन पातेलं खाली ठेवते आणि aakashचा हात बघू लागते. हाही रागिणीचा डाव आता फसलेला असतो. bhumi aakashच्या हातावर फुंकर घालत म्हणते की aakash बघायचंच तरी, अरे गरम पाण्याचा टोप होता, तुला भाजलंय बघ किती. तेव्हा aakash म्हणतो की bhumi शांत हो, काही झालेलं नाहीये मला, तू शांत हो. अगं तू अशी हलवारपणे हातावर फुंकर मारलीस आणि इतकं प्रेमाने माझी विचारपूस केलीस ना, माझा हात झाला बरा. तेव्हा bhumi म्हणते की काहीतरीच काय म्हणतोयस तू, किती लागलंय? तेव्हा aakash म्हणतो की खरंच सांगतोय bhumi, मला इतकं काहीच झालेलं नाहीये, चल बाहेर, ते आजी आजोबा वाट बघतायत ना. तेव्हा bhumi आता हसते आणि म्हणते की aakash तू पण ना. तेव्हा आता aakash म्हणतो की मग माझ्या बायकोने इतकी प्रेमाने विचारपूस केली आणि हातावर फुंकर घातली तर सगळाच त्रास संपला माझा. असं म्हटल्यावर आता पौर्णिमा मात्र तोंड फुगवत उभी असते. aakash म्हणतो की चल आपण दोघंही आता टोप घेऊन जाऊया. दोघेही फडक्याने तो टोप आता गरम पाण्याचा बाहेर घेऊन चाललेले असतात. आणि त्याच वेळेला पौर्णिमा म्हणते की झालं, फसला तुमचा हा प्लॅन. अगोदर गरम पाण्याचा टोप तुम्हाला उपडी करायचा होता, तिचा हात तर भाजला नाही, तिचे पायही भाजले नाहीत, पण मात्र दोघांचा रोमांस चांगला झाला, झालं हे सगळं संपलं. तेव्हा आता bhumi आणि aakash एक मोठं भांडं आणतात, त्यात गरम पाण्यात आजी आणि आजोबांचे पाय ठेवतात, त्यात फुलं टाकतात आणि दोघांचेही पाय गरम पाण्याने छान ते शेकून देत असतात. आणि हे सगळं होत असताना आजी आणि त्या आजोबांनाही दोघांनाही खूपच बरे वाटत असते. aakashची आणि भूमीची ती सेवा बघून त्यांचं ऊर अगदी भरून आलेलं असतं आणि bhumi गरम पाण्याने त्या दोघांचेही पाय अगदी लखलखीत धुवून देत असते. तेव्हा आजी आणि आजोबा म्हणतात की पोरांनो बस करा रे, बस करा, तुम्ही खूपच सेवा केलीत आमची, आम्ही साधे मनुष्य आहोत आणि विठुरायाची सेवा केल्यासारखं तुम्ही करू नका. तेव्हा bhumi म्हणते की नाही आजी, तुमचे पाय घासून देतो आम्ही, थांबा अगोदर हे फडक्याने स्वच्छ पाय तुमचे पुसून देते. bhumi आणि aakash दोघेही फडके घेतात, वस्त्र घेतात आणि त्या दोघांचे पाय आता स्वच्छ पुसून देतात. आजोबा म्हणतात की पोरांनो बस करा रे, आमची सेवा बस करा. तरीही ते काही ऐकत नाहीत. bhumi म्हणते की काय ना, तुमच्या पायाला खडे टोचलेत, तुम्ही अनवाणी चालत होतात आणि म्हणूनच काशाच्या वाटीने तूप लावून पाय घासून दिले तर पाय अगदी मऊ होतील, उष्ण झाले असतील ना पाय. तेव्हा मग आता आजोबा म्हणतात की खरंच ही पोरगी वेगळीच आहे. आणि आजी देखील म्हणते तिने माझ्या पायात चपला घातल्या आणि कोणाला कळूही दिले नाही. तेव्हा लगेच आजी म्हणते की हो, भूमीने काहीच कळू दिले नाही. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की पुढच्या भागामध्ये आजी आणि आजोबांची सेवा करून झालेली असते. आजी म्हणते की पोरी, खरंच तू आमची सेवा केली आहेस ना, या सेवेचे फळ तुला नक्कीच मिळणार बघ. काहीही करून तुझे हे फळ सेवा वाया जाणार नाही. देव कधीही तुझं नेहमी ऐकेल आणि रामकृष्ण हरी असं म्हणून ती दोघांनाही आशीर्वाद देते. आणि त्याच वेळेला बाहेरून टाळांचा आवाज येतो. सगळेजण बाहेर येतात तेव्हा समोर पालखी आलेली असते आणि पालखीला पाहिल्यावरती आजी खूपच खुश होते आणि आजी म्हणते की bhumi बघ, आपल्या दरवाजात पालखी आली, आपल्याला साक्षात विठुरायाचं दर्शन झालं असं म्हणून आजी आता हात जोडते आणि अशा प्रकारे भूमीला सेवेचं फळ मिळालेलं असतं आणि त्यांच्या दरवाजात आता पालखी नाचायला सुरुवात होते. साक्षात आजी आजोबा म्हणजे विठ्ठल रखमाईच असतात आणि त्यांनी भूमीचं म्हणणं पूर्ण केलेलं असतं. अशाच मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.